हॅलो फ्रेंड्स, तर लहान मुलांना डब्याला काय द्यायचं हा प्रश्न पडतो किंवा संध्याकाळची जी छोटी भूक असते त्यावेळेस त्यांना हेल्दी असं काय बनवून द्यायचं हा आपल्या प्रत्येकीला पडलेला प्रश्न असतो. तर चला आज आपण हे कटलेट बनवूया ज्यात वापरलेला आहे भरपूर प्रमाणात भाज्या. तर याला आपण म्हणू शकतो Super Healthy cutlet. तर यात मी घेतलेला आहे अर्धा बटाटा किसून घेतलेला, त्यानंतर गाजर, पत्ताकोबी आणि पालक. आता यात टाकायचं आहे पीठ. तर गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. यात टाकलेले आहेत ओवा. ओवा असतात कार्मिनेटिव्ह, म्हणजे मुलांना जर पोटाचे काही त्रास असतील तर यामुळे त्यांना मदत होते. मग टाकायचं आहे तेल. आता मी यात टाकलेलं आहे बडीशोप आणि धन्याची पूड. आता टाकलेली आहे शेवगाच्या पानांची पूड. शेवगा खूप हेल्दी असतो कारण त्याच्यात प्रचंड प्रमाणात कॅल्शियम असते आणि ते मुलांच्या हाडांसाठी खूप महत्त्वाचे असते. आता खलबत्त्यात घेतले आहे अर्धी लाल मिरची, लसूण आणि जिरं जे छान कुटून घेतलेलं आहे आणि आता ते मी आपल्या या सारणात टाकणार आहे. तर ते टाकून घ्यायचं आहे. मिरची जास्त नाही घेतलेली आहे कारण हे लहान मुलांसाठी करतोय, तर अर्धीच मिरची मी घेतलेली आहे. लाल मिरची घ्या किंवा हिरवी मिरची घ्या किंवा नाही टाकली तरी चालेल. आता यात टाकायचं आहे मीठ. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. त्यात टाकायचं आहे हिंग आणि मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मग टाकायचं आहे तिखट आणि हळद, जे मी आधी टाकायचं विसरली होती म्हणून मी आता टाकलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात पाणी टाकायचं नाही आहे. तर पाणी मी फक्त खलबत्ता धुतल्यावर जेवढं पाणी घेतलं होतं तेवढंच टाकलेलं आहे. तेवढ्यातच आपला गोळा घट्ट आणि छान भिजवून झालेला आहे. याला थोडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे आणि साधारणतः पाच ते दहा मिनटं याला आपल्याला रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तेल लावून ठेवल्यानंतर आपल्याला याचे कटलेट तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील, मुलांना ज्या आकाराचे कटलेट अट्रॅक्टिव्ह वाटेल तसे आपल्याला कटलेट याचे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मी छान तेल लावून घेतलेला आहे आणि तो छान सेटही झालेला आहे. आता मी याचे कटलेट करून घेणार आहे. मी गोल गोलच कटलेट करणार आहे. तुम्हाला जो आकार आवडेल, मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटतील तर ते कटलेट आपल्याला करायचे आहे. यात मी वापरलेली आहे पत्ताकोबी आणि पत्ताकोबीमध्ये असतात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के. तर व्हिटॅमिन सीचं प्रमाण यात संत्र्यापेक्षाही जास्त असते आणि यामुळेच पत्ताकोबी आपली रोगप्रतिकारशक्ती जास्त ठेवते. तर बघा आता छान कटलेट झालेले होते, तर मी त्याला अशा गाळणीत, कढईत पाणी ठेवून गाळणीत त्याला वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं वाफवायचं आहे.
आता छान वाफ येऊन गेलेली आहे. तर समजा आपल्याला वेट लॉससाठी जर हे कटलेट खायचे आहेत तर याला आपल्याला तेलात फ्राय करायचं नाही आहे, असेच आपण याला वापरू शकतो. पण मी आता मुलांना बनवणार आहे तर याला मी थोडं क्रिस्पी बनवणार आहे. तव्यावर मी तेल घेतलेलं आहे. तेल घ्या, तूप घ्या, त्याच्यात आपल्याला आपले कटलेट आता छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी कटलेट आता छान शॅलो फ्राय करून घेणार आहेत. बघा किती छान असे शॅलो फ्राय झालेले आहेत आपले कटलेट. आता आपण यांना सर्व करून घेणार आहोत. तर एक एक कटलेट मी आता सर्व करून घेतलेले आहेत. तर नक्की सांगा की तुम्हाला हे हेल्दी कटलेट कसे वाटले आणि तुम्हीही मुलांच्या डब्याला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.